नमस्कार, ठळक वार्तामध्ये आपले स्वागत आहे. बदलापूर शहराची लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून झपाट्याने वाढ होत आहे, परंतु शहरात असलेले निमुळते रस्ते, फेरीवाले यामुळे नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. त्यातच अवकाळी पावसामुळे ट्रान्सफॉर्मरमुळे आग लागून वैशाली टॉकीजच्या पार्किंगला आग लागल्याने अनेक दुचाकींचे मोठे नुकसान झाले होते. परंतु आता त्यातून वैशाली टॉकीजच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. वैशाली टॉकीजजवळ टू व्हीलर पार्किंग कशी देण्यात आली असा प्रश्न आता उपस्थित होतोय. याला कारणही तसंच आहे, कारण जर वैशाली टॉकीजला आग लागली तर फायरची गाडी आग विझवणार कशी? कारण जर आपण पाहिलं तर फायरची गाडी आत जाऊ शकणार नाही, कारण तिला जाण्यासाठी टू व्हीलर पार्किंगवाल्यांनी मार्गच सोडला नाही. जर एखाद्या वेळी थिएटरमध्ये मूवी पाहताना आग लागली तर जे चित्रपटप्रेमी आहेत त्यांना वाचवणे अवघड होऊ शकते, कारण आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागेल. सोबतच बाजूला चहाचा स्टॉल असल्याने सिलेंडरचाही स्फोट होऊन मोठी जीवितहानी होऊ शकते. यामधून नागरिकांच्या जीवाशी धोका होत असून त्वरित पार्किंगसाठी दुसरी पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी, अन्यथा जर अशा प्रकारची दुर्घटना झाली तर याला जबाबदार प्रशासन आणि संबंधित पार्किंग कॉन्ट्रॅक्टर असतील असा आरोप स्थानिक लोक करतायत. आता प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहतंय आणि पर्यायी जागा मिळते का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. Badlapur शहरात ठिकठिकाणी चौकामध्ये जर आपण पाहिलं तर फेरीवाल्यांची संख्या काही ना काही दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते. त्यातच चौकामध्ये अनेक फेरीवाले असे आहेत जे आपल्या स्टॉल समोर काही फूड विकतात आणि ते सर्रासपणे गॅस सिलेंडर समोर ठेवतात. याने आता उन्हाळ्यामध्ये देखील अनेक समस्यांना सामोरं जाऊ शकते, जसे की स्फोट वगैरे होऊ शकतात किंवा यासारखे अनेक प्रकार घडू शकतात. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत मुख्याधिकारी योगेश गोडसे असणार आहेत. सर, काय सांगाल, दिवसेंदिवस आपल्याला काही ना काही कुठे ना कुठे वाढताना दिसत आहेत फेरीवाले आणि गॅस सिलेंडरचा विषय जो आहे तो पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय, काय अधिक माहिती द्याल?
फेरीवाल्यांच्या बाबतीत आपल्या शहरांमध्ये एक फेरीवाल्यांचा सर्वे झालेला आहे. त्या सर्वेनुसार त्यांचं पुनर्वसनाचं धोरण शासनाने दिलेलं आहे, त्याप्रमाणे ती कारवाई चालू आहे. परंतु अद्यापही त्याच्यामध्ये जे काही फेरीवाल्यांचं एक निवडणूक होणे किंवा इलेक्शन होणं हे अपेक्षित आहे आणि त्यांच्या दोन प्रतिनिधीसोबत फेरीवाला कमिटीच्या मार्फत जागा उपलब्ध करून देणे, लायसन्स देणे या सगळ्या कारवाई सध्या चालू आहेत. तर यामध्ये निश्चितच जेवढे फेरीवाले आपल्या सर्वेक्षणमध्ये पात्र झालेले आहेत त्यांच्या व्यतिरिक्त जेवढे फेरीवाले असतील ते सगळे इथून काढले जातील किंवा त्यांच्यावर सक्त कारवाई करण्यात येतील. जे काही बाहेरून फेरीवाले येत आहेत किंवा वाढत आहेत अशा बऱ्याचशा तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत. तर त्याच्याप्रमाणे सर्वे करून ज्या ज्या बाहेरून आलेले आत्ता नवीन नवीन आलेले आहेत त्यांना सगळ्यांना या ठिकाणून हटवले जाईल. त्याचबरोबर काही ठिकाणी जे फूड विक्रेते आहेत जे त्या ठिकाणी वडापाव किंवा अशा काही गोष्टी विकतात, तर त्यांच्यासाठी लागणारं जे एक्सप्लोजिव्ह आहे किंवा जे काही सिलेंडर आहे त्याचे जे नॉर्म्स आहेत त्या नॉर्म्सप्रमाणे जर ते व्यवस्थित नसतील तर ते सगळे त्याच्यावर त्यांच्यावर तपासणी करण्यात येईल. त्याचबरोबर एक्सप्लोजिव्ह ॲक्टप्रमाणे जे काही त्याची ऑथॉरिटी आहे आणि फूड सेफ्टी ऑथॉरिटी आहे यांच्यासोबत ही कुंबिंग काही त्याच्यावर कारवाई करण्याचा आम्ही आता विचार करत आहोत आणि त्याप्रमाणे तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत, तर त्या तक्रारीवर निश्चितच आता नगरपालिका एक वेगळं स्क्वॉड निर्माण करून त्यांच्यावर कारवाई करेल.
निश्चितच आपण पाहिलं तर येणाऱ्या काळामध्ये नक्कीच या फेरीवाल्यांवरती कारवाई होईल असं आश्वासन जे आहे ते मुख्याधिकारी योगेश गोडसे यांनी दिले. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak varta, बदलापूर. नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. गेले तीन महिने उन्हानी सर्व नागरिकांना अक्षरशः हैराण केलं होतं, परंतु काल मुंबईसह बदलापूर शहरात जो अवकाळी पाऊस पडला त्याने कुठेतरी सुखद धक्का जरी भेटला असला तरी बदलापूर शहरामध्ये मात्र जर आपण पाहिलं तर वैशाली टॉकीजच्या इथे अग्नितांडव पाहायला मिळाला सकाळच्या सुमारास. परंतु नेहमीप्रमाणेच अग्निशामक दलाने आपल्या टीमने पूर्ण मेहनतीने ती आग जी आहे ती आटोक्यात आणली. नेमकं काय कारण होतं आगीचं आणि कशा प्रकारे ती आग जी आहे ती आटोक्यात आणली याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत भागवत सोनवणे सर असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नेहमीप्रमाणे त्यांनी खरं तर आपण पाहिलं तर जीव धोक्यात घालून नेहमीच आपल्याला अग्निशामक दलाची पूर्ण टीम जी आहे ती ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगताना नेहमीच आपलं कर्तव्य करताना पाहायला मिळते. आणि यावेळेस देखील सकाळी सहाच्या सुमारास जी आग लागली होती ती आग योग्य वेळी नियंत्रणात आणली. सर, काय सांगाल, नेमकं आगीचं स्वरूप काय होतं आणि आग कशी लागली?
खरं तर कालपासूनच प्री मान्सून कामांची सुरुवात झालेली आहे. आपण बघतोय काल जो आपल्याकडे वादळी वारा आणि पाऊस झालाय, दुपारी जी सुरुवात झाली होती थोडाफार प्रमाणात गारा पण पडल्या, तर संपूर्ण शहरामध्ये एकूण सतरा ठिकाणी झाडं पडण्याच्या घटना घडलेल्या आहेत.
बरोबर
तर माझी मांजर्ली आणि आपली एम I D सीची दोन्ही टीम काल रात्री म्हणजे जवळपास दीड ते दोन वाजेपर्यंत झाड तोडण्याचे काम चालू होतं.
बरोबर
त्यामुळे त्या विषय आणि सगळ्या अडचणी दूर केल्या नागरिकांच्या. आणि आज सकाळी सहाच्या सहा साडेसहाच्या दरम्यान वैशाली टॉकीजच्या येथे मोठी आग लागल्याची जशी वर्दी आली, मला डायरेक्ट कॉल आला. मग मी माझ्या कंट्रोल रूमला फोन केला आणि तसंच मांजर्लीला पण एक फोन केला आणि दोन्ही गाडी त्या ठिकाणी घटनास्थळी बोलावल्या. आणि त्या ठिकाणी प्रचंड आपण बघतो वैशाली टॉकीजचा जो <clears throat> परिसर आहे, आजूबाजूचा जो मैदान आहे त्यांचं, त्या ठिकाणी एक सेल कपड्यांचं लागलेलं आहे, बरेच वर्ष झाले आपण बघतोय सर्वजण.
जी बरोबर
तर त्यामध्ये पूर्ण ते आगच्या लपेट्यामध्ये आलेलं होतं आणि जे लोकांनी अपडाऊन करतात नागरिक आपले बदलापूरकर, त्यांच्या सुद्धा बाईक त्या ठिकाणी प्रचंड हजारो बाईक त्या ठिकाणी उभ्या केलेल्या असतात, पार्किंग केलेल्या असतात.
बरोबर बरोबर
तर त्या आगीमुळे काय झालं की त्या बाईक सुद्धा त्यामध्ये जळाल्या, म्हणजे जवळजवळ सोळा सतरा बाईक त्या ठिकाणी जळाल्या आणि तीन ते चार बाईकला आगीची झळ पडल्यामुळे त्यांचा थोडेफार पार्ट आणि कलर वगैरे मेल्ट झालेला आहे.
हो
तरी आपण दोन्ही <clears throat> गाड्या मांजर्ली आणि एम I D सीची दोन्ही गाड्या दोन्ही साईडला लावून पूर्ण फायरला कव्हर केलं आणि विदिन एक तासामध्ये आग पूर्णपणे विझवली. जवळपास आणखी अर्धा एक तास आपण त्या ठिकाणी पाणी आणि कुलिंग ऑपरेशन सुरू होतं. सदर घटनेत जीवितहानी वगैरे असा काही प्रकार झाला नसून नुकसान जसं जे बाईक जळाले आहे त्यांचं नुकसान झालेलं आहे पूर्ण, म्हणजे त्या ठिकाणी आपण बघतोय तर सापळेच उरलेले आहेत काही काही बाईकचे.
ते आणि जे सेलचं दुकान होतं, म्हणजे टेम्पररी स्ट्रक्चरमध्ये आपण म्हणतो ना, असं पूर्ण मंडप टाईप सेल तिथं कपड्यांचं लावलं होतं, त्यांचं सुद्धा पूर्ण त्या ठिकाणी जळालेलं आहे.
आगीचं कारण मुळात काय स्पष्ट झालं?
उपस्थित जे नागरिक त्या ठिकाणी होते तर त्यांचं असं म्हणणं होतं की काल रात्रीपासून बाजूलाच त्या सेलच्याच बाजूला एक ट्रान्सफॉर्मर आहे एम एस सी बीचं, त्यामध्ये स्पार्क वगैरे होत होते. तर सकाळी पण मग असं तिथं कानावर आलंय की जे प्रत्यक्षदर्शी होते त्यांनी सांगितले की बाबा या ट्रान्सफॉर्मरमुळे तिथं स्पार्क झालं, चिंगाऱ्या उडल्या आणि ती आग लागली. तर नेमकं कारण त्या ठिकाणी अजून अस्पष्ट आहे की बाबा नेमकं स्पार्क झाला की आतमध्ये काहीतरी त्या सेलच्या शॉपमध्ये काहीतरी ऍक्टिव्हिटी झाल्या, अजून ते जरासं इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे.
किती चॅलेंजिंग होतं, कारण बाजूला गाड्या होत्या आणि कंटिन्यू पेट घेत होत्या.
सकाळचा टायमिंग होता, आपल्याला माहिती आहे हजारो बदलापूरकर लोकांनी प्रवास करतात, सगळ्यांची लगबग यायची, गाड्या त्या ठिकाणी रोजच्या डेलीप्रमाणे पार्किंग करायची. त्यामुळे त्यांनी जे चित्र बघितलं तर प्रचंड फ्लेम म्हणजे वैशाली टॉकीजच्या हाईटच्या वरती आपला जो स्कायवॉक होता आधीचा त्याच्या हाईटपर्यंत फ्लेम जात होत्या. त्यामुळे नागरिक सुद्धा एकदम ट्रेन्स जात होत्या, स्मोक प्रचंड प्रमाणात झालेला होता. तरी आम्ही मी माझ्या टीमने संपूर्ण एफर्ट लावून आगीला तात्काळ कंट्रोल करून सगळं नागरिकांना आणि तिथलचं सगळं वातावरण आम्ही पूर्ण सेफ आणि हे केलं.
पहिलाच पाऊस आणि अशा प्रकारची घटना घडणं किती चॅलेंजिंग वाटते, कारण पावसाळा अजून आला नाहीये, परंतु ही छोटीशी झलक पाहायला मिळाली. कशा प्रकारे आपण सज्ज आहात आणि नागरिकांना काय आवाहन कराल?
नाही, अगदीच तसं मुंबईकर आणि आपण त्यातले त्यात बदलापूरकर जे आपण सर्वजण नागरिक आहोत, आपण अदर महाराष्ट्र बघितला तर गेले आठ ते दहा दिवस झाले संपूर्ण महाराष्ट्रात प्रचंड प्रमाणामध्ये आणि हेवी रेन सुरू आहे.
बरोबर,
ठिकठिकाणी दोन दोन दिवस म्हणजे चार चार पाच पाच तास पाऊस पडतोय पुणे, औरंगाबाद, नाशिक, अदर सर्व ठिकाणी.
नक्कीच.
आपल्याला हा कालचा जो तडका विदिन वन एक शॉट भेटलेला आहे अर्ध्या एक तासाचा, आणि त्यामध्ये जेवढी तारांबळ आणि सगळं झालेलं आहे बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे बदलापूर गावचा एरिया त्या ठिकाणी आहेत.
हा, एक झलक होती.
रात्री माझी टीम त्या ठिकाणी होती, मोठमोठे झाडं पडलेले होते इलेक्ट्रिकच्या लाईनवर, त्यामुळे पोल सुद्धा पडलेले होते. बऱ्याचशा ठिकाणचा वीज पुरवठा खंडित झालेला होता बदलापूरमध्ये आपण बघितलं तर. अशा पण अडचणी आहेत खूप की त्यामुळे असं वाटते की बाबा जर मेन काय असतो की लाईट आणि पावसामुळे काय होतं की लाईट गेल्यानंतर पब्लिकची मेन मेटाकुटीस येतात, तर त्यावेळेस तातडीनं त्यावर आम्ही आमच्या परीने एक फायर टीम जी आहे, माझं पूर्ण टीम आहे, आम्ही नागरिकांना जेवढी शक्य आणि एकदम तत्परतेने मदत करतो आणि त्यांना त्यामधून दिलासा देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करतो.
बरोबर, निश्चितच. जर आपण पाहिलं तर योग्य वेळी टीम तिथे पोहोचली आणि जो जीवितहानी कुठलीही झाली नाही मुळात हे महत्वाचं आहे. खरं तर लाखोचा माल जरी नुकसान झाला असला तरी या ठिकाणी अग्निशामक दलाची टीम नेहमीप्रमाणेच पोहोचून आग जी आहे ती योग्य नियंत्रणात आणली. खरं तर अतिशय रहदारीचा परिसर असतो. अनेक बदलापूरकर मुंबईला जेव्हा कामाला जातात तेव्हा वैशाली टॉकीजच्या इथेच आपली गाडी जी आहे ती पार्किंग करतात आणि असंख्य गाड्या ज्या आहेत त्या त्या ठिकाणी जळाल्या, परंतु यातून कुठलीही जीवितहानी झाली नाही हे तितकंच महत्वाचं. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सोनवणेसह मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.